नवी मुंबईतील बेलापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली. बेलापुरात क्षुल्लक कारणावरून हाणामारीची भयंकर घटना घडली. शेजाऱ्याने 9 महिन्यांच्या बाळावर कुऱ्हाडीने वार केल्याची घटना घडली. या प्रकरणी NRI police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बेलापूरमधील पंचशील नगर झोपडपट्टीमधून शेजाऱ्यांमध्ये क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादात भयंकर घटना घडली. शेजाऱ्याने 9 महिन्यांच्या बाळावर कुऱ्हाडीने वार केल्याची घटना घडली. 9 महिन्यांच्या बाळाच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार करून आरोपी फरार झाला. या प्रकरणानंतर आता आरोपीच्या विरोधात NRI police ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून आरोपीची कसून चौकशी घेण्यात येत आहे. या हल्ल्यात 9 महिन्यांचा चिमुकला गंभीर जखमी झाला. या चिमुकल्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा थरारक CCTVमध्ये कैद झाला आहे. शेजाऱ्यात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. या वादानंतर दोन्ही शेजाऱ्यात मोठा वाद झाला. या वादादरम्यान शेजारी कुऱ्हाड घेऊन घरात शिरला. त्यानंतर या शेजाऱ्याने रागाच्या भरात थेट चिमुकल्यावर कुऱ्हाडीने वार केला. या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झाला. त्यानंतर या चिमुकल्याचा जीव वाचवण्यासाठी त्याची आई धावली. आईने चिमुकल्याला कवटाळून हल्लेखोराचा हल्ला परतवून लावला. त्यानंतर हल्लेखोर शेजाऱ्याने पळ काढला. शेजाऱ्याने कुऱ्हाडीने हल्ला केल्यानंतर परिसरातील लोक घराबाहेर आले. या घटनेने लोकांमध्ये भीती पसरली. या प्रकरणानंतर आरोपी अद्याप पोलिसांच्या हाताला लागला नाही. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. पोलिसांकडून फरार आरोपीचा शोध सुरू आहे.